डबल. सळसळत्या रक्ताच्या, सळसळत्या रक्ताच्या, शाबूत डोक्याच्या आणि जिवंत मेंदूच्या माझ्या तमाम मराठा बांधवांना प्रथमतः जय जिजाऊ, जय शिवराय. ज्या ज्या महापुरुषानं तुमच्या आमच्या उद्धारासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं, त्या सर्व महापुरुषाच्या विचाराला आणि कार्याला प्रथमतः अभिवादन करतोय. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर ज्यांची आपण आतुरतेने वाट बघतोय ते म्हणजे मराठ्यांचे क्रांती सूर्य, मराठ्यांचा ठाण्या वाघ मनोज पाटील जरांगे. करेंगे या मरेंगे, आम्ही सगळे मनोज जरांगे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माझ्या जमलेल्या मराठा बांधवांना मी युवा शिवशाहीर अरविंद प्रकाशराव घोगरे, राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, आलेल्या सर्व मराठ्यांना या शेतकरी पुत्राचा मानाचा मुजरा आहे. माय माऊल्यांनो, या स्वार्थी युगामध्ये काहीतरी काम करायचं असेल, रडावं लागतं, कुथावं लागतं. या स्वार्थी युगामध्ये बाळ रडल्याशिवाय आई पण दूध पाजीत नाही हो. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी 1.5 महिन्यापासून स्वतःच काम बाजूला ठेवलं, शेतातलं सोयाबीन खळं बाजूला केलं आणि महाराष्ट्रातला मराठा 1.5 महिन्यापासून आरक्षणाची लढाई लढतो. एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण आपलं स्वागत करू. का करावं आपण आपलं स्वागत का करावं मराठ्यांनो? आमच्या देशामध्ये चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतोय, म्हणून आमच्या भारतात वाघांची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची. हल्ली कुत्रे टीव्हीवर लय भोका लागले. समझने वाले को इशारा काफी होता है. आणि मराठ्यांना इशारा द्यायची गरज नाही, मराठ्यांच्या रक्तात पराक्रम आहे.
वाघांची संख्या कमी आहे, कुत्र्यांची संख्या जास्त आहे. कुत्रे लई भोका लागले मराठ्यांनो. आमचे मनोज दादा आम्हाला म्हणलं, हाथी चलता है कुत्ते भौंकते रहते हैं. हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. मराठ्यांनो, महाराष्ट्रामध्ये मराठ्याचा सागर सराटी आंतरवालीमध्ये उतरलाय. राज्यकर्ते परेशान आहे. आणि आरक्षणाचा पोवाडा, मर्द मराठ्यांचा पोवाडा म्हणजे वाघांची संख्या वाढवणाऱ्याचा पोवाडा आहे. आणि ज्या ज्या मराठ्यांनी स्वतःचं काम बाजूला ठेवून एवढं सुंदर या ठिकाणी मनोज पाटलाच्या सभेचं नियोजन केलं, नियोजन कर्त्याच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या वाजाव्या. म्हणून या सराटी आंतरवाली मराठ्यासाठी आणि निवेदन करणाऱ्या मराठ्यासाठी हा शाहीर काय म्हणतोय? लढा यशाच्या निकारकाचा, लढा यशाच्या निकारकाचा, शिवतंत्र बुद्धी तसाचाव, नाचायनी खुशाल नाचावं, पण महाराष्ट्राच्या मराठ्यांनी आरक्षणाचं पुस्तक वाचावं. एकदा जोरदार टाळ्या होत्या शेतकरी मराठ्यांच्या पोरासाठी. आदि नमन महाराष्ट्राला, आदि नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्राला. उमा मातेला, माळसा मातेला,
उमा मातेला माळसा मातेला, उमा मातेला, माझा मातेला.
मालोजी राजाला लखोजी राजाला,
मालोजी राजाला लखोजी राजाला, मालोजी राजाला लखोजी राजाला.
शहाजी राजाला जिजा मातेला,
शहाजी राजाला जिजा मातेला, शहाजी राजाला जिजा मातेला.
शिवबा राजाला सई मातेला,
शिवबा राजाला सई मातेला, शिवबा राजाला सई मातेला.
शंभू राजाला येसू मातेला,
शंभू राजाला येशू मातेला, शंभू राजाला येशू मातेला.
राजा रामाला तारा राणीला,
तारा राणीला, तारा राणीला.
संताजी धनाजी शिंदेला,
संताजी धनाजी शिंदेला, संताजी धनाजी शिंदेला.
संताजी धनाजी शिंदेला,
संताजी धनाजी शिंदेला, संताजी धनाजी शिंदेला.
आईला मातेला खंडेरावाला,
आयला मातेला खंडेरावाला, आयला मातेला खंडेरावाला.
सावित्री मातेला ज्योतिबाला,
जय मातेला ज्योतिबाला, जय मातेला ज्योतिबाला.
बाबासाहेबाला भीमा मातेला,
बाबासाहेबाला भीमा मातेला, बाबासाहेबाला भीमा मातेला.
बाबासाहेबाला भीमा मातेला,
बाबासाहेबाला भीमा मातेला, बाबासाहेबाला भीमा मातेला.
अण्णा भाऊंना शाहीर शेखांना,
अण्णा भाऊंना शाहीर शेखांना, अण्णा भाऊंना शाहीर शेखांना.
गाडगे बाबा.
गुरु चरणाला जिराजी, गुरु चरणाला जिराजी, गुरु चरणाला जिराजी, जी जी जी.
आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला,
आले जन्माला शिवाजी आले जन्माला, आले जन्माला शिवाजी आले जन्माला.
शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन राती मज येई स्फूर्ती. वेगळा होता त्यांच्या राहण्याचा धाट,
वेगळा होता त्यांच्या राहण्याचा धाट, वेगळा होता त्यांच्या राहण्याचा धाट.
शाहीराने काढली बघा त्यातून वाट,
शाहिराने काढली बघा त्यातून वाट, शाहिराने काढली बघा त्यातून वाट.
पवाडा
गातो स्वाभिमानात जय जय पवाडा, गातो स्वाभिमानात जय जय पवाडा, गातो स्वाभिमानात जय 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 जय.
अरे मराठ्याने एकदा ढोलकी वाल्यासाठी जोरदार टाळ्या. अरे पवाडा म्हणावी आमच्या सारख्या मर्दाने आणि पवाडा ऐकावी महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी. नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला. शाहिरी साध चढविला जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, मुक्कामी चिंचोली गावाला, मुक्कामी चिंचोली गावाला. आज गातो मराठ्याला, आज गातो शिवरायाला. शंकर विठ्ठल पाटी राखा, शंकर विठ्ठल पाटी राखा. ज्ञानेश गणेश गाती कौनाला, ज्ञानेश गणेश गाती कौनाला. अरुण अशोक सचिन तालाला, अरुण अशोक सचिन तालाला. शाहीर घोगरे गातो पवाड्याला. हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा महाराष्ट्र गुलामीत खितपत पडलेला होता. या महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हतं. आमच्याच देशात आमच्याच माणसाला गुलामाप्रमाणे वागवल्या जात होत. स्वतःला कर्तृत्वान म्हणून घेणारे मराठे वेगवेगळ्या बादशांना मुजरे करण्यामध्ये व्यस्त होती, पण जिजाऊच्या मनामध्ये गुलामीचा हुंकार फुटत होता. 400 वर्षापूर्वी जिजाऊच्या मनामध्ये स्वातंत्र्याचा हुंकार फुटला आणि या सराटी आंतरवालीच्या मातीमधून माझ्या आया बहिणीच्या मनामध्ये आरक्षणाचा हुंकार फुटलेला आहे. आणि मराठ्यांचा इतिहास आहे, मराठ्यांचा इतिहास आहे. जेव्हा जेव्हा मराठ्यांचं रक्त या मातीवर सांडतं तेव्हा शत्रूला शरण यावं लागतं. हा मराठ्यांचा इतिहास आहे. आणि या सराटी आंतरवालीमध्ये माझ्या आया बहिणीचं रक्त सांडलं आणि महाराष्ट्रातली जिजाऊची लेक आरक्षणासाठी बाहेर पडू लागलेली आहे. जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार,
गुलामीचा ओंकार, गुलामीचा ओंकार.
जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा ओंकार.
गुलामीचा ओंकार, गुलामीचा ओंकार.
सिंधू भूमीचा पाया घेतला शिवबा हा झंकार.
राजे राजे राजे
तुम्ही म्हणाल, काय रे लेका शाहीर, आवाज व्यवस्थित येतोय मराठ्यांनो? तुम्ही म्हणाल, काय रे लेका शाहीर, अरे शाहीर तर इतिहास जागा करीत असतो. हो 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 मंडळी, अरे शाहीर तर इतिहास जागा करीत असतो. हा शाहीर जरा वेगळा आहे.